नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भामध्ये कोर्टामध्ये अधीनस्थ असलेल्या चार महत्त्वाच्या केसेस आहेत. या केसेस कोणकोणत्या आहेत? तर पहिली आहे समांतर आरक्षणाबाबत, दुसरी आहे रयत शिक्षण संस्थेबाबत, तिसरी आहे अनाथ आरक्षण आणि चौथं CTT TT appear जे विद्यार्थी आहे, त्याला ॲपियर म्हणता येणार नाही, CTT TT qualified जे विद्यार्थी आहे, क्वालिफाईड अशा विद्यार्थ्यांच्या केसेस पडलेल्या आहेत. या केसेसचे अपडेट काय आहे, कोर्टाने या केसेसवरती काय सुनावणी दिली, काय निकाल लागला किंवा काय प्रोसेस चालू आहे, थोडक्यात त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळ्या केसेस नीट समजून घ्या, त्याच्यावर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की नोंदवा. मात्र याला फक्त मला तुम्हाला अपडेट द्यायची आहे, कुणा एकाच्या बाजूने वादी किंवा प्रतिवादीच्या बाजूने असं काही मत मतांतर अजिबात करायचे नाही. फक्त केस समजून घ्या, सगळ्यांना माहिती पडावा की केसेसचे अपडेट काय, त्या संदर्भात हा फक्त व्हिडिओ मी घेतलेला आहे. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं येणारा TAIT 2025 तुम्ही जर तयारी करू इच्छित असाल तर 10 एप्रिलच्या आसपास जाहिरात येऊ शकते आणि साधारणतः तिथून पुढे तुम्हाला 45 ते 60 दिवसांचा कालावधी मिळू शकतो. जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये एक्झाम होण्याची शक्यता आहे. आत्ता जर विचार केला तुमच्या हातामध्ये साधारणतः 60 दिवस आहेत. 60 ते 70 दिवसामध्ये तुम्हाला ही तयारी करायची आहे. त्यासाठी इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे गुरु 6.0. ह्या बॅचमध्ये ही शिकवणारी पूर्ण टीम ज्यांनी मागच्या वर्षामध्ये 1240 प्लस विद्यार्थ्यांची शिक्षक म्हणून निवड केलेली आहे. सो ही पूर्ण टीम तुम्हाला काउन्सिलिंग सेशन आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, यांचे स्पेशल सेशन पण आहे, जसं की इंग्लिशचे आहे, मराठीचे आहे, मॅथ रिझनिंगचे पण असणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, ह्या बॅचमध्ये तुम्हाला फ्रीमध्ये टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहे. सगळा टेस्ट सिरीज तुम्ही इथे घेऊ शकता, वेगळी घ्यायची गरज पडणार नाही आहे. बॅच उद्यापासून स्टार्ट होते, जरी 25 तारीख दिली होती पण उद्यापासून ॲपमध्ये तुमची बॅच चालू होणार आहे. सो आज संधी आहे, तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. फीज तुम्हाला 2499 प्लस GST. Record batch आमच्याकडे पण अवेलेबल आहे, 1999ची, अगदी 2 महिन्यापूर्वीची रेकॉर्ड बॅच आहे. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही लाईव्ह बॅच घ्या. ह्या लाईव्ह बॅचमध्ये ही रेकॉर्ड बॅच पण टाकलेली आहे. कोणत्याही रेकॉर्ड बॅच शक्यतो प्रेफर करू नका, कारण रेकॉर्ड बॅचला होतं काय, कधीचे व्हिडिओ आपल्याला माहितीच नसतात. सो या रेकॉर्ड व्हिडिओचे तुम्हाला इथे पण ॲक्सेस असणार आहे आणि लाईव्ह लेक्चर पण तुम्हाला नंतर रेकॉर्ड स्वरूपात बघता येणार आहे. अजून एक महत्त्वाचं सगळ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही प्रत्येक शनिवारी आमची होणारी ज्या 16 टेस्ट आहे ह्या 16 टेस्ट तुम्ही द्या. इथून पुढे प्रत्येक पाठीमागे एक शनिवार झाला, आता दुसरा शनिवार आहे. सो तुमच्या मित्रांपर्यंत पण पोहोचवा, जेणेकरून तुम्हाला तुमचा रँक कळेल महाराष्ट्रामध्ये किती, तुम्हाला किती स्कोर येतो कळेल, कोणत्या सब्जेक्टमध्ये तुम्ही वीक आहात ते कळेल. हे कळून घेण्यासाठी ह्या टेस्ट तुम्ही नक्की द्या. यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा, खालच्या लिंक खाली डिस्क्रिप्शन लिंक दिली आहे, लिंकवर क्लिक करून लगेच तुम्ही जॉईन होऊन जा. तुम्हाला आमच्याकडनं मेल किंवा लिंक पण पाठवली जाईल. ओके, सो या टेस्ट तुम्हाला द्यायच्या आहेत. याची टेस्ट तुम्हाला शनिवारी दुपारी म्हणजे शनिवारी सकाळी 10 वाजेपासून रविवारी 12च्या दरम्यान तुम्हाला द्यायची आहे आणि 1 वाजता या प्रत्येक टेस्टचं एक्सप्लेनेशन आपल्या यूट्यूब चॅनलवरती पण अवेलेबल आहे, ते पण बघायला विसरू नका.
आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. शिक्षक भरतीतली पहिली केस आहे समांतर आरक्षण. पवित्र पोर्टलला याबाबत काय सूचना आली आहे? आता शिक्षक भरतीचा हा जो दुसरा टप्पा चालू आहे बघा, दुसरा टप्पा चालू आहे, ह्या टप्प्यामधली ही केस आहे समांतर आरक्षणाबाबतची. आता पवित्र पोर्टलवरती काय सूचना दिली शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी थोडक्यात बघूया. बघा, यात दुसऱ्या टप्प्यात बदल दुरुस्ती एडिट करता येणार का या संदर्भात त्यांनी काय म्हटलंय, हे 10 मार्च 2025 हे काय आहे, परिपत्रक आहे, बुलेटिन आहे. TAIT 2022 दुसऱ्या टप्प्याच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. मग यात त्यांनी काय सांगितलंय बघा, हा महत्वाचा पहिला मुद्दा, आम्ही त्यातला पहिला मुद्दा, समांतर आरक्षणाबाबत बदल करता येणार नाही असं त्यांनी सांगितलंय. बघा, हा मुद्दा तोच आहे. म्हणजे काय, तुम्ही जर पहिल्या टप्प्याला म्हणजे ही एक्झाम जी झाली होती फेब्रुवारी, फॉर्म भरण्याची डेट बघा फेब्रुवारी 2023 होती आणि ही एक्झाम 23 मध्ये झाली होती. मग 23 नंतर याचे निकाल लागले, पहिला टप्पा पार पडला आणि आता हा दुसरा टप्पा आहे. मग ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांना, पहिला टप्पा झाला, आता दुसरा टप्पा आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये विद्यार्थ्यांना काय केलंय, सेल्फ सर्टिफिकेशन करायला लावलंय. सेल्फ सर्टिफिकेशन, आता सेल्फ सर्टिफिकेशन मध्ये तुमची डिटेल सगळी द्यायची असते तुम्हाला. मग आता परत का बरं सेल्फ सर्टिफिकेशन करायला लावलंय, कारण पहिल्या टप्प्यामध्ये कदाचित काय होऊ शकतं, पहिल्या टप्प्यामध्ये काही विद्यार्थ्यांनी केलंच नव्हतं म्हणून त्यांना संधी आहे. दुसरं, पहिल्या टप्प्यात काही विद्यार्थ्यांच्या चुका झाल्या असतील तर त्या एडिट करता येतात का, तर एडिट करता येईल. पण आता एडिट करताना काय एडिट करता येईल ते पण त्यांनी सांगितलं, काय येणार नाही ते पण सांगितलं. काय येणार नाही त्यातला हा मुद्दा पहिला आहे की समांतर आरक्षणामध्ये बदल करता येणार नाही. उदाहरणार्थ पहिल्या टप्प्यामध्ये तुम्ही खेळाडू म्हणून फॉर्म भरला होता, काय खेळाडू म्हणून तुम्ही फॉर्म भरला होता, बरोबर आहे. मग तुम्हाला तुमच्याकडे सर्टिफिकेट होतं, सगळं होतं म्हणून तुम्ही खेळाडू म्हणून फॉर्म भरला. तुमची इच्छा आता काय, सर मला खेळाडू नकोय, मला दुसऱ्या टप्प्यामध्ये चेंज करायचं आहे आणि मला इथे भूकंपग्रस्त करायचं आहे. मी उदाहरण सांगतो बरं का, उदाहरण सांगतो, भूकंपग्रस्त करायचं आहे, करता येईल का? करता येणार नाही. का? कारण पहिल्या टप्प्यामध्ये खेळाडूच्या अनुषंगानेच त्या ठिकाणी तुम्हाला म्हणजे त्या पूर्ण पहिल्या टप्प्यात काय होतं, शिक्षक भरतीची निवड करण्यात आली होती, पहिला टप्पा. दुसरा टप्पा काय, दुसरा मुद्दा काय आहे, हा म्हणतो सर खेळाडू मी केलं, माझ्याकडून चुकून झालेलं आहे, चुकीने झालेलं आहे, आता मला तुम्ही संधी द्या, मी त्याला बदलून टाकतो, ओपन मधनं फॉर्म भरतो. तर असंही करता येणार नाही, म्हणजे समांतर आरक्षण बदलता येणार नाही असं ह्या दुसऱ्या टप्प्यात सांगितलंय. बदल करता येईल, पण कशात बदल करता येईल ते त्यांनी सांगितलंय. तुमच्या चुका काय ज्या असतील छोट्या मोठ्या त्या करता येईल, पण इथे चेक बदल करता येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. सो याच्या अगेन्स्ट विद्यार्थी गेले कोर्टामध्ये, आमच्याकडून चुकून झालंय, आम्हाला एडिट करू द्यावा, बाकीच्यांना बाकीच्या गोष्टी एडिट करता येतात ना, आम्हाला करू द्यावा, चुकून झालंय मला बदल करून द्यावा. अजून काय याच्यामध्ये बदल काय असेल त्यांनी, समांतर आरक्षण यांना पुन्हा लाभ घेता येणार नाही. आता हे तर अर्थात खरंच आहे. बघा, जे विद्यार्थी माजी सैनिक आहे, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे, यांना यांचं सर्टिफिकेट सरकारी सेवेसाठी एकदाच वापरता येतं, या संदर्भातला GR पण आहे. सो याच्याबद्दल विशेष काही मागणी विद्यार्थ्यांची नाहीये, पण मात्र ती पहिली मागणी आहे. त्यानंतर कागदपत्रे, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता हीच हवी, कारण हे जे डॉक्युमेंट आहे तुमचे जे समांतर आरक्षणाचे काही विद्यार्थ्यांनी म्हणजे फेब्रुवारी बघा त्यांनी सांगितले डेट 12 फेब्रुवारी 2023 पूर्वीचे असावे. काही विद्यार्थ्यांनी याच्यानंतर सर त्यावेळेस माझं निघत नव्हतं, मी आत्ता काढलेलं आहे, मी ओपनमधनं फॉर्म भरला किंवा मी समांतर आरक्षण घेतलं नव्हतं, मला समांतर आरक्षण आता फॉर्म भरायचा आहे, मला संधी द्यावी, असं पण काही जणांचं म्हणणं आहे. सो ही केस आहे कोर्टामध्ये. आता लिखित स्वरूपात सुद्धा बुलेटिनमध्ये म्हणा, GR मध्ये पण आणि ॲडमध्ये पण त्यांनी मेन्शन केलेलं होतं. आता ॲडमध्ये पहिल्या ॲडमध्ये मेन्शन असं नव्हतं की आम्ही दुसरा टप्पा घेणार आहोत त्यामुळे तुम्हाला बदल करता येणार नाही, असं तर ॲडमध्ये नव्हतं. मात्र हा दुसरा टप्पा घेण्यात आलेला आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये मात्र हे जे निकष टाकले हे शिक्षक भरती संदर्भातले काही विद्यार्थ्यांना चुकीचे वाटतात, ते गेले कोर्टामध्ये. आता कोर्टात ही केस चालू आहे, याच्याबद्दल कोर्टाने फक्त हे ऐकून घेतलेलं आहे. अजून कोर्टाने म्हणजे वादी आणि प्रतिवादीचं फक्त बोलणं चालू आहे, अजून कोर्टाने निर्णय दिलेला नाही. ओके, बघूया काय होतं. याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. दुसऱ्या मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो, पण समांतर आरक्षणाचं हे पवित्र पोर्टलची सूचना जर बघितलं तर विद्यार्थ्यांची ही मागणी आहे, याच्या अगेन्स्ट ॲज अ मी तुम्हाला समजून सांगितलं की हा मुद्दा काय आहे. जर तटस्थपणे तुम्ही समजून घेतला असेल माझा मुद्दा काय आहे, तर तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. रयत शिक्षण संस्थेची केस बघा बऱ्याच वर्षापासून चालू आहे. I think so add आल्यानंतर नियुक्तीनंतर जवळपास 1-1.5 वर्ष झाला असावं, कदाचित जास्त पण ही केस चालू आहे. याची मागणी काय थोडक्यात मी मला सांगतो, पूर्ण डिटेल तुम्हाला प्रूफ काय देत नाही पण मागणी सांगतो. रयत शिक्षण संस्थेमध्ये जे विद्यार्थी ॲज पहिल्यापासून म्हणजे 18, 20, 15, 20 वर्षापासून कार्यरत होते शिक्षक म्हणून, आता इथे जेव्हा शिक्षक भरती झाली, तुम्हाला माहिती शिक्षक भरती 17ला झाली होती, तिचे प्रॉब्लेम झाले, आता 22ला झाले. मग 22ला शिक्षक भरतीमध्ये रयत शिक्षण संस्था पण त्यांनी नाव नोंदवलं होतं, त्यांनी पण जागा भरण्याचा विचार करून जाहिरात दिली होती. मग यामध्ये जे विद्यार्थ्यांची निवड रयतमध्ये झालेली आहे, आता हे जे विद्यार्थी निवडले गेले, साहजिक ॲड होती, जाहिरात आली होती, प्रॉपर शासनाने सांगितलं होतं, आम्ही फॉर्म भरला, आमची निवड रयतमध्ये झाली, आता आम्हाला नियुक्ती द्यावी. आता नियुक्ती दिल्यानंतर जे ऑलरेडी त्या ठिकाणी काही विद्यार्थी संघटना, काही शिक्षक संघटना म्हणूया तिथे आहेत ज्यांचे 18-20 वर्ष सर्व्हिस झाली आहे, मग त्यांची मागणी अशी आहे की आम्ही 18-20 वर्षापासून इथे सेवा देतोय, शिक्षक म्हणून आहोत, आमचा अनुभव आहे, सगळं आहे, सो आम्हालाच तुम्ही कार्यरत करावं, आम्हालाच ही सेवा कंटिन्यू करायला द्यावी आणि आम्हाला शिक्षक म्हणून रुजू करावं. आमच्या जागेवर दुसऱ्यांना तुम्ही घेणार आहात तर आम्हालाच कंटिन्यू करायला पाहिजे, कारण कित्येक वर्षापासून म्हणूया किंवा आमचं आयुष्य काही प्रमाणात इथे आम्ही घालवलेलं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. सो ते शिक्षक संघटना गेली कोर्टामध्ये आणि त्यामुळे रयतवाल्यांची नियुक्ती रखडली. अजूनही 2-4 कारण आहेत, पण त्यातलं एक मुख्य कारण आहे रयतची नियुक्ती रखडलेली आहे. सो या संदर्भात सुनावणी लास्ट आता म्हणजे आत्ता कोर्टाने वादी प्रतिवादींची पूर्ण म्हणजे शासन आणि ते त्यांच्याकडनं असणारा CA त्यांची बात ऐकलेली आहे, त्यांच्या गोष्टी ऐकलेल्या आहेत, त्यांचे मुद्दे ऐकलेले आहे. आता 7 एप्रिलला दुपारी 3:30 वाजता याचा निकाल कोर्ट देणार आहे. बघूया कोर्ट काय म्हणतं, पण तत्पूर्वी तुम्हाला काय आवडतं याबाबत ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ही झाली दुसरी केस. आता मी घेऊन जातो तुम्हाला तिसऱ्या आणि चौथ्या केसेसकडे. अनाथ आरक्षणची एक केस चालू आहे, फार मोठी नाही आहे पण ती केस टाकलेली आहे. याचा मुद्दा फक्त थोडक्यामध्ये मला कळलेला नाही आहे, तर तुमच्यापैकी कोणाला माहिती असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये मला टाकाल. आणि आता आहे CTT TET appear विद्यार्थ्यांचा. आता ॲपियर हा शब्द इथे टाकायला नाही पाहिजे, CTT TET qualified विद्यार्थ्यांचं. बघा आता यांचं म्हणणं काय, यांच्या दोन गोष्टी आहेत, यांच्या म्हणण्यामध्ये दोन गोष्टी आहेत. त्यातला पहिला मुद्दा मी तुम्हाला इथे क्लिअर करतो CTT TETचा. बघा CTET and TETचे स्टुडंट आहे. आता तुम्हाला माहिती आहे की शिक्षक भरती जी झाली TAIT 2022, याला फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती 12 फेब्रुवारी 2023. आता काही विद्यार्थ्यांनी बघा, त्यातला पहिली केस तुम्हाला सांगतो मी, पहिली त्यावेळेची पण केस आहे. त्यावेळेस केस अशी होती की ज्या विद्यार्थ्यांनी डिसेंबर 2000 TET 2022ची होती, हे 2022ला CTET दिली होती आणि यांचा निकाल मार्च 2023ला लागला आणि या दरम्यान फेब्रुवारी 2023ला फॉर्म भरण्याची लास्ट डेट होती. सो ह्या विद्यार्थ्यांना इथे संधी मिळत नव्हती फॉर्म भरायला, का तर आमचा निकालच लागला नाही अजून. मग त्यावेळेस हे विद्यार्थी कोर्टात गेले होते आणि कोर्टाने त्यांच्याकडनं आदेश आणला होता की ह्या विद्यार्थ्यांना इथे संधी देण्यात यावी. कोर्टाने निर्देश दिल्यामुळे यांना संधी देण्यात आली होती या ठिकाणी. हाच मुद्दा लक्षात घेऊन किंवा यासारखे मुद्दे लक्षात घेऊन काही विद्यार्थी कोर्टात गेलेत आणि आता ही कोर्टात नवीन केस पडलेली आहे. त्यानंतर बघा जुलै 2023, डिसेंबर 2023, बरोबर आहे. त्यानंतर जुलै 2024 या CTETच्या एक्झाम झालेल्या आहेत किंवा या दरम्यान TET पण जर क्वालिफाईड कोणी असेल तर, आता त्यानंतर TET आत्ताच झाली, खरं म्हणजे आत्ता झाली TET तुम्हाला माहिती आहे. सो CTET आणि TET देणारे ह्या दरम्यानचे जे विद्यार्थी, यांचं म्हणणं आहे यांना जसं तुम्ही इथे क्वालिफाईड नसताना सुद्धा तुम्हाला फॉर्म भरायला संधी दिली होती, तसे आम्ही तर क्वालिफाईड आहोत, आम्ही तर क्वालिफाईड आहोत ना, आता आम्हाला संधी देण्यात यावी. कुठे? दुसऱ्या टप्प्यामध्ये, दुसऱ्या टप्प्यामध्ये संधी देण्यात यावी, कारण आम्ही टेट ही ऑलरेडी दिलेली आहे. फक्त आम्हाला जे वर्ग TET आणि CTET qualified असताना आम्हाला जे वर्ग मिळणार आहे 1 ते 8 चे वर्ग, त्या वर्गांसाठी आम्हाला इथे विचार करावा आणि क्वालिफाईड आम्हाला संधी देण्यात यावी असं यांचं म्हणणं आहे. हे B.Ed विद्यार्थी असू शकतात, D.Ed B.Ed विद्यार्थी असू शकतात, अशी त्यांची म्हणणे आहे. असा हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा काय? दुसरा मुद्दा असा आहे की आम्ही पूर्वी TET आणि CTET दिली होती, पूर्वी TET CTET दिली होती, पण ह्या रिसेंटली ह्या वर्षामध्ये आम्ही जी TET आणि CTET दिलेली आहे याला आम्हाला मार्क जास्त पडलेले. इथे काय झालंय, माझे मार्क्स वाढलेले आहे, मार्क्स वाढले. मग साहजिक आहे मार्क्स वाढल्यामुळे एखादा कॅटेगरीचा उमेदवार जर असेल, त्याचे जर मार्क वाढले असेल तर तो ओपनमध्ये पण जाऊ शकतो. मग त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला हे मार्क इथे आमचे कन्सिडर करण्यात यावे, कन्सिडर करण्यात यावे. बरोबर आहे. असे मुद्दे काही अजून आहेत, पण त्यापैकी हे महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगितले की यांची मागणी अशी आहे की आम्हाला तुम्ही अलाउड करावं. अजून तिसरं, आता CTT exam जुलैमध्ये होणार आहे, सो कदाचित अजून तिसरा वर्ग सुद्धा, पुढचा वर्ग सुद्धा केस टाकू शकतो. मी ओपन नाही करत पण सांगतो तुम्हाला. सो असे मुद्दे कोर्टात आहेत, ह्या केसेस चालू आहेत, याचे अजून निकाल लागलेले नाही, पण सगळ्या केसेस एक क्लब पद्धतीने एकत्र करून निकाल काही दिवसातच, म्हणजे कदाचित या TAIT 2025ची जाहिरात येण्याच्या अगोदर म्हणा किंवा शिक्षक भरती दुसऱ्या टप्प्याला प्राधिकरण निवडण्याच्या अगोदर ह्या विद्यार्थ्यांच्या बाबतीतल्या ह्या केसेस कोर्टाकडनं निकाल लागले जातील असा अंदाज वर्तवला जातोय. कारण शेवटच्या टप्प्यामध्ये किंवा कोर्ट सुद्धा हे निकाल लवकर देणार, शासन पण याची काय फॉलोअप घेत आहे. सो या सगळ्या केसेसबद्दल तुम्हाला काय वाटतंय, ह्या चार केसेस चालू आहेत ते कमेंटमध्ये कळवा. याच्यावरती आपण विद्यार्थ्यांच्या बाजूनेच आहोत, जिथे योग्य आहे तिथे सगळेच विद्यार्थी सहित आम्ही सुद्धा तुमच्या बाजूने आहोत. सो कोर्टाचा निर्णय हा अंतिम असणार आहे, बघूया कोर्ट काय निर्णय देतं. वादी आणि प्रतिवादी दोघांचे म्हणणं कोर्टाने प्रॉपर ऐकण्याची प्रोसेस चालूच आहे. आता काही दिवसातच हे निकाल एका एका टप्प्यावर लागून जातील. सो विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि शेवटी परत जाताना सांगतो तुम्हाला, तुम्ही TAIT 2025ची तयारी करत असाल तर ही बॅच आहे गुरु 6.0, लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं हे ॲप आहे, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. या बॅचवर तुम्हाला टेस्ट सिरीज अगदी मोफत आहे, बायलिंग्युअल टेस्ट आहे, टॉपिक वाईज 400, फुल लेंथ 100 टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, असे एकूण 500 टेस्ट आहे, 24,000 प्रश्नांचा महासराव आहे, बायलिंग्युअल टेस्ट आहे, फक्त 299 प्लस GST मध्ये अवेलेबल आहे. तुम्ही जर बॅच घेतली तर फ्री आहे, बॅच नाही घेतली तुम्हाला ही परचेस कराल 219 प्लस GST मध्ये. इंग्लिश, मराठी, मॅथ, पेडॉलॉजी, GKच्या 60-60 टेस्ट आहे, रिजनिंगच्या 100 टेस्ट आहे आणि फुल लेंथ 100 अशा 500 टेस्ट. त्याचबरोबर इग्नाइट अकॅडमीकडनं या टेटसाठी महत्त्वाचं पुस्तक कृष्णा पाटील सरांचं 417 रुपयात 40% ऑफ मध्ये तुम्हाला अवेलेबल आहे, 40% ऑफ करून 417 मध्ये अवेलेबल आहे. आत्ताच तुम्ही ॲपवरून डायरेक्ट परचेस करू शकता. बॅच, टेस्ट सिरीज किंवा पुस्तक परचेस करण्यासाठी तुम्ही इग्नाइट अकॅडमीचे हे ॲप डाउनलोड करू शकता, डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर ह्या नंबरला कॉल करून विशेष माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की नोंदवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.